नमस्कार मित्रांनो, माझा नवरा एक डॉक्टर होता. मी रंगाने सावळी होते म्हणून माझा रंग गोरा होण्यासाठी तो मला रोज रात्री एक इंजेक्शन द्यायचा, ज्यामुळे माझ्या पोटात खूप दुखायचं. एका रात्री मी इंजेक्शन बदललं आणि झोपेचं नाटक केलं. तेव्हा माझ्या नवऱ्याने जे माझ्यासोबत केलं ते कोणता शत्रू सुद्धा कोणासोबत करणार नाही. कारण रोज रात्री इंजेक्शन देऊन माझा नवरा माझ्यासोबत. आमच्या गल्लीत राहणारा मुलगा दीपक विदेशातून भारतात परत आला होता. तो डॉक्टर होता. तो जेव्हापासून आला होता तेव्हापासून आमच्या परिसरातील सगळ्याच मुली त्याच्यावर फिदा झाल्या होत्या. त्याला कारणही तसंच होतं. दीपक दिसायला एकदम रुबाबदार होता. उंच, देखणा आणि त्याची शरीर दृष्टीही उत्तम होती. एखाद्या हिरो सारखा तो दिसत होता आणि शिवाय गडगंज श्रीमंतही. त्याच्याशी लग्न करण्यासाठी मुलींची रांग लागली होती. आमच्या गावातील फक्त मी एक मुलगी होती जी त्याच्याशी लग्न करण्याचा विचारही करत नव्हती. कारण मला स्वतःला माहिती होतं की तो कधीच माझा होऊ शकणार नाही आणि तो कधी माझ्याबद्दल विचारही करू शकणार नाही. कारण माझा रंग काळा सावळा होता. माझे डोळे बोलके होते, सुंदर होते, पण सावळ्या रंगाने माझ्या सुंदरतेला डाग लावला होता. डॉक्टर दीपक एवढ्या सगळ्या गोऱ्या मुली सोडून मला का पसंत करेल? बाकीच्या मुली दिसायला माझ्याहून सुंदर होत्या, जास्त श्रीमंत आणि शिकलेल्या होत्या. मी मिडल क्लास फॅमिलीची मुलगी. मी त्या सगळ्या मुलींच्या तुलनेत कमी पैसेवाली होती. एक दिवस माझ्या आईला थोडे बरं वाटत नव्हतं. मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होते. तेव्हा आई म्हणाली, त्या नवीन डॉक्टरांकडे जाऊ, तो चांगल्या प्रकारे इलाज करतो. म्हणून आम्ही डॉक्टर दीपकच्या क्लिनिकमध्ये गेलो होतो. मी म्हणाले, आई तुला माहिती आहे ना यांची फी किती जास्त आहे? तर आईने मला चूप केलं व म्हणाली, मी जेव्हा आत जाईल तेव्हा तू पण माझ्यासोबत आत ये, कारण याच बहाण्याने तो तुला बघेल आणि कदाचित त्याने तुला पसंत केलं तर? आईच्या ह्या बोलण्यावर मला कळत नव्हतं मी हसावं की रडावं. ती किती अशक्य गोष्टीचा विचार करत होती. मग आम्ही आत गेलो तर आईने दीपकला माझी ओळख करून दिली. ही माझी मुलगी, हिनेच मला दवाखान्यात आणलं, फार काळजी करते माझी, फार संस्कारी आहे माझी मुलगी. असे आईचे बोलणे ऐकून दीपकने माझ्याकडे पाहिलं आणि नंतर तो पेशंट चेक करू लागला. त्याने आईचे बीपी आणि वजन चेक केले व म्हणाला, काही घाबरण्याचे कारण नाही, मी काही गोळ्या लिहून देतो, ठीक होऊन जातील. असं म्हणत तो कागद माझ्या हातात दिला.
अचानक आम्हा दोघांची नजरानजर झाली आणि मी जणू त्याच्यात हरवूनच गेली. तो बोलला, बीपी लो आहे, औषध बरोबर घ्या. मी हो म्हणाली व आम्ही घरी आलो. पण त्याच्या नजरेने पूर्ण रात्र मी झोपू शकले नाही. त्याच्या नजरेत काहीतरी जादू होती जी मी समजू शकत नव्हती. पण धक्का तर मला तेव्हा बसला जेव्हा दोन दिवसांनी दीपकने माझ्यासाठी लग्नाची मागणी घातली. मी आश्चर्यचकित झाले आणि खुशी. मला कळत नव्हतं त्यांनी मला कसं काय पसंत केलं असेल. माझ्या आईने मला सांगितलं, तो बाहेर देशातून शिकून आलाय, त्याचे विचार वेगळे असतील सौंदर्याबद्दल आणि तशीही तू तर सुंदरच आहेस, फक्त रंग सावळा आहे. आमचं लग्न ठरलं. ही गोष्ट सगळीकडेच पसरली. सगळेजण दंग राहिले. काही माही बोलू लागले, इतक्या सुंदर मुली सोडून दीपकला ही कोणती मुलगी आवडली असेही बोलू लागले. पण आमच्या घरात आनंदी आनंद होता. दीपक रोज मला फोन करून सांगायचा की कसा तो पहिल्याच नजरेत क्लीन बोल्ड झाला. त्याला माझे डोळे खूप आवडले होते. मला आता आईचं बोलणं खरं वाटू लागलं की बाहेरून आलाय तर काहीतरी खास गोष्ट आवडली असेल त्याला तुझ्यातली. मी मनातल्या मनात खुश होत होते. लग्नाचा पूर्ण खर्च दीपकचे घरचेच करणार होते. आम्हाला काहीच करू दिले नाही. माझ्यासाठी लग्नाचे कपडे तर काही लाखांच्या घरात त्यांची किंमत होती आणि लग्नात माझ्या अंगावर इतके दागिने चढवले की सगळेजण बघतच राहिले. सगळे नातेवाईक माझ्या ह्या सुखावर जळत होते. शेवटी आमचे लग्न झालं. मी स्टेजवर असताना दीपकची मैत्रीण आली आणि ती दीपकला म्हणाली, काय झालं तुझ्या टेस्टला? ही कोणती तुझी चॉईस? तू तर फार क्लासी होतास ना? आणि माझ्या सावळ्या रंगावर जोक करू लागली. हे ऐकून मला खूप दुःख झाले आणि माझ्या डोळ्यात पाणी आले. दीपकने तिला फटकारलं. तशी ती स्टेजवरून उतरून खाली गेली, पण माझ्या डोळ्यातले अश्रू काही थांबत नव्हते. मला खूप वाईट वाटत होतं. माझ्यामुळे दीपकला हे सगळं ऐकावे लागते. मी लग्न करून दीपकच्या घरात आली तर घर कुठलं महलच होतं. तो दीपकच्या आईने मला दीपकच्या खोलीत नेले, पण दीपकच्या मैत्रिणीचे ते शब्द अजूनही माझ्या कानात गुंजत होते. थोड्या वेळाने दीपक खोलीत आला, पण माझा चेहरा बघून तो बोलला, काय झालं? तू अजूनही तोच विचार करत आहेस का? मी त्याच्याकडे बघतच राहिले. तो बोलला, अगं असं का बघतेस? हेच तर प्रेम आहे. एकमेकांना न सांगता प्रेयसीच्या मनातलं सगळं समजतं मला. मी माझ्या नशिबावर खूप खुश होते. तेव्हा दीपक म्हणाला, तू अजिबात काळजी नको करूस. तुझ्या आयुष्यातली ही खंत मी लवकरच संपवून टाकतो बघ. कोणी तुझ्या रंगावरून काही बोलणार नाही. आजकाल तर किती उपाय निघाले आहेत. काही इंजेक्शननीच तुझा रंग कसा उजळून निघेल बघ. मला तर तू अशीच आवडते, पण मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही पाहू शकत. त्यामुळे मी विचार केला आहे की मी तुला गोरा बनवण्याच्या इंजेक्शनच्या मदतीने सुंदर बनवेल. दीपककडे पाहून मी बोलले, खरंच हे शक्य आहे का? तो बोलला, हो अगदीच. दीपकने मला वचन दिलं की उद्यापासूनच तो माझे उपचार चालू करेल. मी मनातल्या मनात स्वतःला खूप सुंदर समजू लागले आणि थोड्याच दिवसातच मी आता बाकीच्या मुलींपेक्षा जास्त सुंदर दिसेल अशी स्वप्न रंगू लागले. मी दीपकशी लग्न करून खूप खुश होते. दीपक भलेही एन आर पी होता, पण त्याच्या वागण्यावरून असं अजिबात वाटत नव्हतं. तो एकदम साधा माणूस होता जो माझ्यावर खूप प्रेम करत होता. दुसऱ्या दिवशी दीपकने मला सांगितले की त्याचे डॉक्टरांशी बोलणं झालंय आणि मला रोज रात्री एक गोरा करण्याचे इंजेक्शन द्यावं, एकाच आठवड्यातच याचा फरक दिसेल. दीपकने माझे हात धरून मला मिठीत घेतलं आणि माझ्याकडून वचन घेतलं की मी या उपचारांबद्दल कोणाला काही सांगू नये, कारण लोक तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी करतील, हे त्याला नको होतं. मी तसं वचन दिलं त्याला दिलं. त्याच रात्री त्याने मला पहिले इंजेक्शन दिलं. इंजेक्शन घेतल्यावर मला झोप लागली, पण जेव्हा मी सकाळी उठले तेव्हा माझ्या पोटात खूप दुखायला लागलं. मला कळत नव्हतं की पोटात का दुखत होतं, पण वेदना मात्र जीव घेण्या होत होत्या. मी तसं दीपकला सांगितलं, पण तो बोलला, कोणत्याही गोष्टीचा कधी कधी साईड इफेक्ट होत असतो, थोडं सहन कर. मी काहीच बोलले नाही. दुसऱ्या रात्री मला दीपकने इंजेक्शन दिलं. त्यानंतर मला गाढ झोप लागली, पण पुन्हा सकाळी पोटात त्या जीव घेण्या वेदना होऊ लागल्या. आता ह्या वेदना माझ्या सहनशक्तीच्या बाहेर होत्या, पण मी कोणाला काही सांगूही शकत नव्हते, कारण दीपक हे उपचार सगळ्यांपासून लपून करत होता. मी दुखण्याने बेहाल झाले होते आणि माझ्यात आता पुन्हा रात्री ते इंजेक्शन घेण्याची अजिबात हिंमत नव्हती. मी विचार केला की एक दिवस इंजेक्शन नाही घेतलं तर काही कदाचित इतका फरक नाही पडणार, पण दीपकला वाईट वाटेल म्हणून मी त्या रात्री इंजेक्शन बदललं आणि त्या जागेवर ताकदीचा इंजेक्शन घेतला. दीपकने मला इंजेक्शन दिलं आणि मी डोळे बंद करून झोपेचं नाटक करू लागली. तेव्हा दीपकला वाटले की मी गाढ झोपेत आहे. त्याच्यानंतर त्याने जे माझ्यासोबत केले त्याने माझ्या शरीराचा थरकाप उडाला. असं तर कोणी शत्रू पण कोणासोबत करत करणार नाही जे दीपक माझ्यासोबत करत होता. मी पटकन उठून बसून राहिले. मला जागी बसून दीपकच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्याची बोलतीच बंद झाली. तो तर फफफ करत म्हणाला, तू अजून झोपली नाहीस?
मी रागाने दीपकला विचारलं, हे सगळं काय आहे आणि हे तू माझ्यासोबत काय करतोस? आधी तर त्याने मला उडवाउडवीची उत्तरं दिली, पण जेव्हा त्याचे उत्तर मी मान्य करायला तयार नाही हे पाहून त्याने मला पूर्ण हकीकत सांगितले. ते सत्य ऐकून माझी पायाखालची जमीनच सरकली. आता मला कळालं, इतक्या सुंदर आणि जास्त शिकलेल्या मुली सोडून त्याने माझ्याशीच लग्न का केलं? कारण माझ्यासारख्या साध्या मुलीला तो सहज वशमध्ये करू शकत होता. पण मी मात्र इतक्या सहजासहजी गप्प बसणाऱ्यातली नव्हतीच. मी ओरडून ओरडून पूर्ण घर डोक्यावर घेतलं आणि माझ्या आईवडिलांना फोन करून त्यांना बोलावून घेतलं. लग्नाच्या पाचव्या दिवशी मी माझ्या माहेरी आले. लोक तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी करू लागले माझ्याबद्दल, जणू काही सगळा माझाच दोष आहे. माझ्या चारित्र्यावर आरोप करू लागले. पण मी गप्प नाही बसले. माझ्या मैत्रिणीचा नवरा वकील होता. मी त्याची मदत घेऊन दीपकच्या विरोधात केस फाईल केली. माझ्या आईने मला अडवलं, पण मी मात्र माझ्या निर्णयावर ठाम होते. मला दीपकला त्याच्या कर्माची शिक्षा द्यायचीच होती. त्याचा खरा चेहरा मला सगळ्यांसमोर आणायचा होता. केसची तारीख होती. त्या दिवशी पूर्ण मीडिया देखील जमली होती, कारण ही केस साधीसुधी नव्हती. मी दीपकची पूर्ण हकीकत कोर्टात सांगितली. दीपकने परदेशात आधीच एका मॉडेलशी लग्न केलं होतं आणि तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. पण त्या मॉडेलला आपली फिगर खराब करायची नव्हती आणि दीपकला त्याचं बाळ हवं होतं आणि त्यासाठीच दीपक भारतात आला होता. त्याने या सगळ्या कामासाठी माझा वापर केला. त्याने जाणून बुजून माझ्यासारख्या सावळ्या आणि गरीब मुलीशी लग्न केलं. त्याला त्या दोघांचं बाळ माझ्या गर्भात वाढवायचं होतं. त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर तो त्याला माझ्यापासून दूर घेऊन जाऊन मला घटस्फोट देणार होता. आपल्या देशात सरोगसी बेकायदेशीर आहे आणि माझ्या परवानगीशिवाय तो माझ्या शरीरात त्याचं बाळ वाढवू शकणार नव्हता. म्हणून तो मला रोज गोरं होण्याचं इंजेक्शन देऊन बेशुद्ध करत होता आणि माझं चेकअप करायचा. ज्या रात्री मी इंजेक्शन बदललं त्या रात्री तो I V एफच्या मदतीनं त्याचं बाळ माझ्या शरीरात इम्प्लांट करणार होता. त्याच्या अमेरिकन बायकोला स्वतःची फिगर खराब खराब करायची नव्हती, पण त्या दोघांना माझा माझं आयुष्य मात्र खराब करायचं होतं. माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने दीपक विरोधात सगळे पुरावे गोळा करून त्याला दोषी ठरवलं आणि कोर्टाने त्याला योग्य ती शिक्षाही केली होती आणि मी दीपककडून घटस्फोट घेऊ घेतला होता.
मला सगळ्या आईवडिलांना हेच सांगायचं आहे की आपल्या मुलीसाठी श्रीमंत मुलगा शोधण्यापेक्षा जो संस्कारी मुलगा असेल तो पसंत करा. कारण दोन वेळचं अन्न आणि आदर मिळाला तर कोणतीही मुलगी सुखाने संसार करू शकते. पण जर माणूसच खराब असेल तर ती कधीच सुखी नाही राहू शकणार. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? क आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.